Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग सातपूर परिसरातील श्यामलाल गुप्ता हिंदी शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक लाच घेताना ACBच्या जाळ्यात, या कारणासाठी स्वीकारली लाच. बघा सविस्तर. सातपूर परिसरातील अशोकनगर या भागात असलेली एकमेव हिंदी शाळा म्हणजेच श्यामलाल गुप्ता विद्यालय. या शाळेत परिसरातील हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. सध्या या विद्यालयात प्रवेश प्रक्रिया चालू असल्याने त्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी आलेल्या पालकांची दोन मुले महानगरपालिका शाळा सातपूर नाशिक इथे मराठी माध्यमात इयत्ता सातवीमध्ये शिकत आहेत. परंतु तक्रारदार हे मूळचे बिहार येथील राहणारे असून हिंदी भाषिक आहेत. तेव्हा त्यांच्या मुलासाठी मराठी माध्यमात शिक्षणास अडचण येत असल्याने त्यांना श्यामलाल गुप्ता हिंदी माध्यमिक विद्यालय, श्रमिक नगर, सातपूर, नाशिक या शासन अनुदानित शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा होता. त्यासाठी त्यांनी 29 एप्रिल 2024 रोजी शाळेतील मुख्याध्यापक मिश्रा व उपशिक्षक पांडे यांना भेटून प्रवेश देण्याबाबत विनंती केली असता मुख्याध्यापक मिश्रा व उपशिक्षक पांडे यांनी तक्रारदाराच्या दोन मुलांसाठी प्रत्येकी 8,000 अशी 16,000 रुपयांची इमारत निधीच्या नावाखाली लाचेची मागणी केली होती व त्याची कोणतीही पावती मिळणार नसल्याचं सांगितले होते. आज दिनांक 11 मे 2024 रोजी तक्रारदार पुन्हा त्यांच्या मुलांच्या शाळा प्रवेशासाठी मुख्याध्यापक मिश्रा व उपशिक्षक पांडे यांना शाळेत भेटले असता त्यांनी पंचांसमक्ष 16,000 लाचेची इमारत निधीच्या नावाखाली मागणी करून त्याची कोणत्याही प्रकारची पावती देण्यास नकार देऊन 16,000 रुपयेपैकी 10,000 पहिला हप्ता पंचासमक्ष तक्रारदार यांनी उपशिक्षक दिनेशकुमार पांडे यांनी स्वीकारला. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी आरोपी मुख्याध्यापक व उपशिक्षक यांना रंगेहात पकडून गुन्हा दाखल केला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक नाशिक परिक्षेत्र शर्मिष्ठा घारगे वालावलकर, माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक, नरेंद्र पवार उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी विश्वजित जाधव, प्रणय इंगळे, सुनील पवार, सचिन गोसावी, दीपक पवार यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.